आणखीन जी कीर्तनकाराच्या संगतीत राहा असंही तुकोबाराय म्हणत नाही, विद्वानाच्या संगतीत राहा असंही तुकोबाराय म्हणत नाही. नाही, संत आणि कीर्तनकार याच्यात तर फरक आहेच ना. म्हणजे हसायचं काही कारणच नाहीये, हसायचं काही कारणच नाही. संत कीर्तनकार असले तरी कीर्तनकार संत आहेत हे तर तुम्हालाही माहित नाही, मान्य नसणार आहे, कारण तुकोबारायांनी स्पष्ट केलेलं आहे. नव्हती ते संत करिता कीर्तन. कीर्तन करणं ही कला आहे, जमली त्याला जमली. कीर्तन करणं हे संतत्वाच्या प्राप्तीचं साधन आहे. कीर्तन करणं हे भक्ती ज्ञानाच्या प्रसाराचंही साधन आहे. संतांनी कीर्तन केली ती भक्ती ज्ञानाचा प्रसार करण्याकरता. नामदेवराय म्हणतात,
नाच कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी. नाच कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी. नाच कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी. नाच कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी.
नाचो कीर्तनाचे रंगी कशा करता? ज्ञानदीप लावू जगी. ज्ञानाचा दिवा जनमानसामध्ये, सगळ्याच्या अंतःकरणामध्ये प्रज्वलित करण्याकरता संतांनी कीर्तन केली. त्यांनी कीर्तन केली, पण विशेष आहे की साधकांनाही त्यांनी कीर्तन करायचं सांगितलं. नका करू अनेक चेष्टा, व्हाल कष्टा वरपडा. काय करा?
सुखे करा हरी कथा, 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 सर्वथा हे तारील, सर्वथा हे तारील, सुखे करा हरी कथा, सुखे करा हरी कथा, सर्वथा हे तारील, सर्वथा हे तारील, सुखे करा हरी कथा, सुखे करा हरी कथा.
सुखे करा हरिकथा, कोठे नका पाहू. करा हरिकथा तेथे अवचिता सापडेल. बोलाचे वैभव नव्हे माझा हा अनुभव, माझी हरिकथा माऊली नव्हे अनेकाशी पांगिली व्याले वाढविले निजपदी निजविले. कथा सुख करी, कथा मुक्त करी, कथा याची बरी विठोबाची. म्हणजे संतांनी साधकांना हरिकथा करण्याचा निर्देश केलेला आहे. त्यामुळं हरिकथा करणारा हा दुसरा वर्ग आहे की जो साधक आहे. साधक त्यांना म्हणतात परमात्मा प्राप्तीची तळमळ ज्यांच्या अंतःकरणामध्ये, ऐशी चिंता करी सदा सर्व काळ, रात्रंदिवस हेच तळमळ. अशा साधकांनाही संतांनी हरिकथा करायची सांगितली. तेही हरिकथा करतात. पण हरिकथा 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 वेगळी आणि हास्य जत्रा वेगळी. याच्यात अजूनपर्यंत फरक केला नव्हता, पण मला वाटतं की हा फरक करणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. हरिकथा, कारण प्रमाण हरिकथेची घेतली जातात आणि प्रत्यक्षामध्ये हास्यकथा केली जाते. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, आम्हाला अनुभव आहे, खूप लांब प्रवास करून जावा आणि तिथे गेल्यावर लोक सांगतात, बाबा हसवा बरं का लोकांना, लोकांना हसवा. मला समजतच नाही. आता आपण गेलेलो असतो पहिलं, आता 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 नाही कुठे आपल्या तोंडाला लागत.
पण बिना गुरुच्या तुला हसवणारा महाराज पाहिजे होता तर तमासगीर बोलवायचा ना, कीर्तनकार कशाला बोलवला? समाजाला काय द्यायचंय तुम्हाला? सप्ते करणारे हरामखोर, त्यांना माझा प्रश्न आहे, तुम्ही गावात पैसे कम जमा करता आणि सप्त्याच्या नावाखाली काय करताय याचा जरा थोडाफार विचार करा, अन्यथा तुम्हाला भोगावं लागतील याची फळं. साधू संतांच्या वचनाच्या विरोधात जर तुमचे सप्ते असतील तर दारू पिणारे नंतर नरकाला जातील, पहिला तुमचा नंबर लागेल. हो, निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेमध्ये मी बोलतोय, मला भान आहे याचं, मी कुठं बोलू लागलोय त्याचं. आणि हे बोलण्याची गरज निर्माण झाली, अशी परिस्थिती निर्माण झाली महाराज. कीर्तनाची अत्यंत खालची अशा प्रकारची पातळी समाजाने कीर्तन ठेवणाऱ्यांनी निर्माण केली आणि मग करणारेही तसेच झाले. करणारे कीर्तन करायचं काय नसतं महाराज. मी पहिल्यांदा सांगितलं की तो एक कलाकारातला एक वर्ग आहे, कलाकारातला त्याला काही नाही, गवळणी म्हणतो ते मंगळाष्टिकाही म्हणतो, त्याला काय अडचण नाही, त्याला काय फरक नाही वाटत. गवळणी म्हणण्यात आणि मंगळाष्टिका म्हणण्यामध्ये पांडुरंगाचं वर्णन करण्यात आणि एखाद्या नेत्याचं वर्णन करण्यात त्याला काही फरक पडत नाही. त्याला फक्त फरक पाकिट हलका आहे का भारी आहे याचाच फरक पडत राहतो. तेव्हा संतांनीच कीर्तन केलेले आहे असं नाही, साधकही कीर्तन करतात, कलाकारही कीर्तन करतात, पोट जाळणारेही कीर्तन करतात. त्याच्यामुळं कीर्तन करणारा संतच असतो असं मानायचं काही कारण नाही. आणि तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही अशाची कीर्तन ऐका, अशाची कीर्तन ठेवा की जे संतांचं हृदगत तुमच्यापर्यंत पोहोचवतात. म्हणजे कीर्तनाचा स्तर तुम्ही लोकांनी एवढा खाली घातलेला आहे, काय तुम्हाला भगवान त्याची शिक्षा देईल मला नाही सांगता येत, पण अक्षरशः कीर्तनाच्या नावाखाली लोक म्हणतात विनोदाचार्य, नाज वाटायला पाहिजे पत्रिकेवर कीर्तनकाराच्या पाठीमागे ही उपाधी लावण्याकरता. विरक्ताचार्य असावा, पैशाला स्पर्श न करणारा असावा. विनोद कीर्तन तमासगिराचं ते ठीक आहे हो. जे तमासगीर आहेत त्यांच्याकरता, कारण तमाशा कशा करता असतो? मनोरंजनाकरताच आहे. नाटकाकरता ते ठीक आहे, ते मनोरंजनाकरता आहे. कीर्तन हे मनोरंजनाचं केंद्र आहे, मनोरंजनाचं साधन आहे. आणि तुम्ही लोकांनी कीर्तनाला मनोरंजन केलेलं. हरामखोराहो, तुम्हाला असे कीर्तनकार पाहिजे की तुमची नावं घ्यायला पाहिजे? तुमच्या बायका नाही तुमची नावं घेत. सगळं आयुष्य तुम्ही तुमच्या पोरा करता घालता, ते पोरं तुमची नावं घेत नाही आणि कीर्तनकारांनी कीर्तनात तुमची नावं घेता, ही अपेक्षा करता तुम्ही. कीर्तनकाराकडून उद्धाराची अपेक्षा करा, कीर्तनकाराकडून भक्तीचं स्वरूप कळण्याची अपेक्षा करा, कीर्तनकाराकडून ज्ञानाचं स्वरूप कळण्याची अपेक्षा करा. कीर्तनाची लक्षण नाथ महाराजांनी जेणेकरून अंतरी मूर्ती ठसावे श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा. आम्हाला थोबाड उसरू झाल्यापासून संपेपर्यंत खाली न पडू देणारा कीर्तनकार लागतो. कीर्तन आहे हे. काय चाललंय कीर्तनाच्या नावाखाली? तुम्ही जरा सप्ताह झाल्यावर हा कधी वजाबाकी बेरीज केली? तुकोबारायांचे अनुयायी तुम्ही. तुकोबाराय महाराज प्रत्येक अभंगामध्ये तळ आहे तुकोबारायांच्या. काय पडलंय आमच्या पदरामध्ये सप्ते करून? काय पडतंय आमच्या पदरामध्ये कीर्तन करून? काय स्थिती आहे आमची परमार्थाच्या वाटचालीमध्ये? आम्ही किती पुढे गेलेलो आहे. 50-50 वर्ष झाली, 60-60 वर्ष झाली सप्ते करून आणि कीर्तन करून. मी न करणाऱ्याला नाही इथं घेतलेलं. महाराज तुकोबारायांचे अभंग 4009, तर त्याच्यामध्ये जास्त अभंग हे भक्ती करणारा करताच जास्त आहेत, भक्ती न करणारा करता फार थोडे अभंग आहेत. कशा करता हे सगळं सांगितलं? परमार्थ करणाराचं लक्ष आपल्या स्थितीकडे असावं, स्थितीकडे, परिस्थितीकडे नाही. परिस्थिती जसं प्रारब्ध असेल तशी राहील. विश्वास आहे ना आपला तुकाराम महाराजावर? विश्वास नसेल तर कशाला पारायण करता गाथ्याची? आणि विश्वास असेल तर गाथ्यात जे सांगितलेलं आहे तुकोबारायांनी त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करा. आणि तुकोबारायांचं असं म्हणणं आहे, प्रारब्धेची जोडे धन,
प्रारब्धेची वाढे मान, प्रारब्धेची वाढे मान, प्रारब्धेची वाढे मान, प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाढे मान, प्रारब्धेची प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाढे मान, प्रारब्धेची वाढे मान, प्रारब्धेची वाढे मान, प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाढे मान, प्रारब्धेची वाढे मान, प्रारब्धेची वाढे मान.
प्रारब्धेची जोडे धन, तुकोबारायांचं प्रमाण आहे हे. अन्नमान धन प्रारब्धाधीन का ठरवावं लागतं मग.
हेतू प्रारब्धा.
एक तर तुकाराम महाराजावर विश्वास नाही, हे सरळ सरळ कबूल करावं आणि धंदा चेंज करावा. कोण जर त्याचा तुकाराम महाराजावर विश्वास नाही, त्याने तुकाराम महाराजांच्या अभंगावर धंदा करायचा म्हणजे केवढं अवघड आहे हो. आपलं आपलं चाललेलं आहे, मी पाकिस्तानातलं नाही सांगत. आपण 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 स्वतः विचार करणे. जर आपला तुकाराम महाराज ठीक आहे, विश्वास असणं नसणं, पण मग जर नसेल धंदा चेंज करा, जर असेल तर ते सांगतील. जर प्रारब्धावर धन अवलंबून आहे तर महाराज मग परमार्थ विकू नका, परमार्थ विकू नका. का विकला तर नुसतं तुमचं पतन आहे. तुम्ही बघा गाथ्यामध्ये दारू पिणाराविषयी जास्त अभंग नाही. आता पारायणच चालू आहे ना, तर दारू पिणाराचा अभंग आला की तुम्ही त्याला असं हे करा, लिहून घ्या, किती अभंग दारू पिणाऱ्यावर बोलणारे, किती अभंग चोऱ्या करणाऱ्यावर बोलणारे, नाही तसं असं नाही, पण किती आहेत आणि किती अभंग कीर्तनाच्या चोऱ्या करणार आहे. तुकाराम महाराजांचेच आहे असं नाही, महाराज नाथ महाराजांनी तर भयानक अशा प्रकारचे अभंग त्याविषयी लिहिलेले. आणि काय चाललंय, कीर्तनकार एकटा जात नाही महाराज, जिथं सप्ताह करतात त्या सगळ्याला त्या सप्त्यात वर्गणी देणारे.
घातलिया भय नरकाचा, घातलिया भय नरकाचा,
तेही दोघे जाती नरका,
तेही दोघे नरकामध्ये देही दोघे जाती नरकामध्ये, देही दोघे जाती नरकामध्ये.
कथा करोनिया मोल द्रव्य घेती,
हा.
ते दोघे जाती नरकामध्ये, ते दोघे जाती नरकामध्ये.
नरकामध्ये
कथा करोनिया द्रव्य देती, कथा करोनिया द्रव्य देती. म्हणजे नुसते घेती म्हणलं असतं तर मग काय ठराविक लोक गेले असते, मग एवढी अडचण नव्हती. पण नुसते घेती नाही ना, देती. आणि मग जे देती ते खिशातले नाही देती, गाव गोळा करून देती. म्हणजे तुकोबारायांचं प्रमाण आहे महाराज, ज्यांच्या वाणीला काही कल्पापासून असत्याचा स्पर्श झालेला नाही, तुकोबारायांचं आहे, तुकोबारायांचं आहे. आणि जर तुकोबाराय म्हणतात तर तुम्हाला सप्ते नरकात जाण्याकरता करायचे तर उद्धार करण्याकरता करायचे, हे अगोदर सप्ताह करणाऱ्यांनी पहिल्यांदा बैठकीत बसून ठरवावं, ठरवावं महाराज. जर आपली दया आपल्याला येत असेल तर ठरवा, ठरवा. आणि कथेचा विक्रय होत असेल ज्याच्याकडून होतो, दूर राहा त्याच्यापासून. विठ्ठल विठ्ठल पुंडलिक
वरदा हरी विठ्ठल भगवान.
याचा अर्थ दान देऊ नये असं नाही म्हणत मी. दान वेगळं आणि बाजार वेगळा, विक्रय वेगळा आणि दान वेगळं. वैष्णवांना तर दान द्यायलाच पाहिजे, मग कोणाला दान देणार आहे तुम्ही? भगवंताचं चिंतन करण्याला दान सर्वस्व द्या, कथेचा विक्रय होईल अशा प्रकारचं करू नका.